माता की, भारत माता की, वंदे वंदे.
आजच्या या एक अत्यंत महत्त्वाच्या अशा सोहळ्यासाठी उपस्थित या मतदारसंघातील लोकप्रिय असे खासदार व मंत्री आदरणीय कपिल पाटीलजी, आदरणीय जिल्हा परिषदचे अध्यक्ष, त्याचबरोबर गावित साहेब, सन्माननीय या मतदारसंघाचे
वर जाऊन घेऊ का?
लोकप्रतिनिधी आदरणीय शांताराम मोरेजी, सन्माननीय भरत राजपूतजी, सन्माननीय विश्वनाथ पाटीलजी, शरद पाटीलजी, त्याचबरोबर सन्माननीय संपूर्ण व्यासपीठ आणि माझ्यासमोर उपस्थित सर्व या भागातील नागरिक बंधू भगिनी आणि त्याचबरोबर पत्रकार बंधू भगिनी, खरं तर आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण देशामध्ये विकासाच्या दृष्टिकोनातून त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कामं होत आहेत, याची आपणा सर्वांना अतिशय चांगल्या पद्धतीने कल्पना. परंतु सर्व हे होत असताना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे व आमचे सर्वांचे नेते आदरणीय देवेंद्रजी आणि उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा या तिघांच्या नेतृत्वामधलं असणारं सरकार हे सर्वसामान्य माणसांचं सरकार आहे आणि हे सर्वसामान्य माणसांचं असणाऱ्या सरकारच्या माध्यमातून सर्व भागातील असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला विकासापासून कोणीही वंचित राहता कामा नये, त्या दृष्टिकोनातून या सरकारच्या माध्यमातून सातत्याने प्रयत्न होतोय. मला सांगायला आनंद होतो की आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये ठाणे जिल्ह्यामधील जवळजवळ 27 रस्त्यांसाठी जवळजवळ 1621 कोटी रुपये आणि इमारतींसाठी 145 कोटी एवढा मोठा निधी आणि त्याचबरोबर पालघर जिल्ह्यातील 21 रस्त्यांसाठी 36 कोटी रुपये असा जवळजवळ 52 कामं आणि या 52 कामांपैकी जवळजवळ 1803 कोटी रुपये अशा एवढ्या मोठ्या कामांच्या भूमिपूजन आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये होत आहे. मला खरं तर सांगायला फार आनंद होतो की गेली अनेक वर्ष माझ्यासारखा एक कार्यकर्ता, लोकप्रतिनिधी सुद्धा बऱ्याच वेळेला हा भिवंडी वाडा मनोर रस्ता आणि या रस्त्यामध्ये अडचण नेमकी काय आणि ही अडचण कशी दूर करता येऊ शकते याचं कुठेही उत्तर हे बऱ्याच वर्षी सापडत नव्हतं. खरं तर या सरकारमध्ये मला ही जबाबदारी मिळाली, सार्वजनिक बांधकाम विभागाची जबाबदारी मिळाली आणि गेल्याच अधिवेशनामध्ये या विषयावरती या भागांमधील असणाऱ्या काही प्रमुख अशा संस्थांनी, प्रमुख अशा काही कार्यकर्त्यांनी आणि विविध मंडळींनी सातत्याने एका व्यक्तीचा यामध्ये मृत्यू झाल्यानंतर एक आंदोलन केलं आणि तो विषय विधानसभेमध्ये मोठा गाजला आणि त्या विधानसभेमध्ये विषय गाजत असताना अनेक जणांनी त्याच्यामध्ये एक मंत्री म्हणून अनेक प्रश्न त्या संदर्भात उपस्थित केले आणि ते प्रश्न उपस्थित करत असताना मी सभागृहामध्ये काही विषयासाठी की हे नक्की प्रश्न काय होते आणि याला काय उत्तर असेल या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार केला आणि लक्षात आलं की सरकार कोणाचंही असू दे, परंतु त्या सरकारची भूमिका जी आहे ती भूमिका योग्य प्रकारे असली पाहिजे. गेल्या काही वर्षांमध्ये या रस्त्यांसाठी पैसे मिळाले नाहीत का? तर पैसे मिळाले, पैसे मिळाले, त्या पैशांचं नक्की काय झालं? माझ्या अगोदर शरद पाटील यांच्याकडे हा मोठा प्रश्न होता की त्या पैशांचं नक्की काय झालं, याची सगळ्याची चौकशी अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे. पैशांचं नक्की काय झालं याचं उत्तर इथल्या मतदारांनी देणं हे अत्यंत गरजेचं आहे, इथल्या असणाऱ्या पत्रकारांनी देणं हे अत्यंत गरजेचं आहे. कारण एकमेव आहे की हे कसं झालं, का झालं यामध्ये मी खोलवर जाणार नाही, परंतु एक गोष्ट फार महत्वाची आहे, ज्यांनी कोणी इथल्या असणाऱ्या या रस्त्यावरती जो अपहार केलाय त्या अपहाराचं उत्तर हे येणाऱ्या काळामध्ये शासन म्हणून शासन त्यांना नक्कीच देईल, परंतु मतदार म्हणून तुम्हाला आम्हाला सर्वांना देणं अत्यंत गरजेचं आहे असं मला वाटतं. मी या रस्त्यासाठी नव्याने पूर्वीच्या असणारा सुप्रीम असेल किंवा त्यांनी या सगळ्या गोष्टी कोर्टात आणि या सगळ्या गोष्टींसाठी त्यांनी केलेला खर्च, या सगळ्या गोष्टी एक सार्वजनिक बांधकाम विभागाचा मंत्री म्हणून या सर्व गोष्टी कुठेही कुठेही त्या गोष्टीला बाधा न आणता त्याचा काय निर्णय होईल तो होईल, पण माझ्या या भागातील नागरिकांवरती अन्याय होऊ नये आणि म्हणून हा रस्ता कायमस्वरूपी काँक्रिटीकरणातून झाला पाहिजे, म्हणून यासाठी 1200 कोटी रुपयाचा निधी हा देऊ केलाय. हा सरकारचं खऱ्या अर्थाने कौतुक करायला हवं. मला आठवतं की या अगोदरही कोट्यावधी रुपये या सगळ्या रस्त्यांसाठी खर्च झाला, परंतु प्रत्यक्षपणे या सगळ्या गोष्टींमध्ये काय घडलंय याचा फार मोठा इतिहास आहे आणि हा इतिहास येणाऱ्या काही दिवसात आपल्या सर्वांसमोर नक्कीच सार्वजनिक बांधकाम विभाग मांडेल आणि येणाऱ्या काळामध्ये ज्यांनी ज्यांनी या सगळ्या गोष्टीमध्ये अपहार केला त्याला त्यांची जागा दाखवून देण्याचं काम हे सरकारच्या माध्यमातून होईल, हे मी शरद पाटील आपल्याला आवर्जून सांगू इच्छितो. कारण आपण विचारलं नक्की यामध्ये काय केलं जाईल, तर नक्की ते करू याची मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि पुन्हा एकदा ज्या ज्या रस्त्यांच्या संदर्भात आपण सांगितलं, अंबाडी रस्त्यांच्या संदर्भात सांगितलं, शिरसाट रस्त्याच्या संदर्भात सांगितलं, काही उड्डाण पुलांच्या संदर्भात प्रकाश निकम आणि यांनी सगळ्यांनी जे सांगितलंय, या सर्व गोष्टी आदरणीय शिंदे, फडणवीस आणि अजितदादा सरकारच्या माध्यमातून येणाऱ्या काही दिवसात पूर्ण करण्याची जबाबदारी ही सार्वजनिक बांधकाम विभागाची असेल, एवढंच आपण सर्वांना आश्वासित करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.